ही वेंट ॲंड कंप्लेन की म्युझिक um, चालू असा नरकासूरचा आवाज येतात आणि किती येतात फायर क्रॅकर्स सो ऑल द टाइम इज कंप्लेनिंग सो ही वेंट द पुलीस स्टेशन पोलिसांनी काढले म्युझिक बंद केले कितलेशे थं भेटले हू आर डुईंग नरकासूर आणि हे सगळे एज्युकेटेड झाले एज इट इज दे आर फेडअप ऑफ दीस पर्सन सो हे सगळे आणि ॲट दीस टाईम रिलीजियस सेंटिमेंट्स जे दुखवता मनशाचे आम्ही पळला असे मग जाता I know that law shouldn't be taken in your hands hmm. and I and I'm not for it. But how can you police to correct you find out, get your CCTV footage in place, see Babak actually firecrackers? पुलिस वॉट द वे द पुलिस हॅव गॉन ऑन वेदर इट इज द लोकल पी आय की पी एस आय दे हैव जस्ट गॉन म्हणजे बॉंकर्स म्हणतात कोणक पिकअप केल्या लहान लहान स्कुलाचे लहान लहान स्कुलाच्या भुरग्यांक पिकअप केल्या आणि वाळपय पोलीस स्टेशनचे वेले ऑन वॉट ग्राउंड बिकॉज दे वर देर स्टँडिंग ॲन वॉचिंग नरकासुरच टाइम दिवाळेचो टाईम नॅचरली देर गोन बी फोर हंड्रेड पीपल देर जे कोण पासर्स बे वर किती चल तांकां उक बिकॉज दे वर सीन ऑन द सी सी वी फुटेज ऑन द तांकां तांखल्या पोलीस स्टेशनार वेल्या ना आता पय आठ लोकांची जे, जे कंप्लेनी केल्या अर्ध ते ते लोक थंय थोडे लोक थंय नाशिल्लेच अर द लोक देवर पासवायज हू आर गोईंग दॅट साईड टू सी अँड स्टॉप बाबा बे चाललं काय म्हणून सो एक्च्युअल कल्परिट्स देव नॉट फाउंड आउट सो हा पोलिसाकडे मागता यू गेट योर फॅक्ट्स राईट बेशटेच लोकांक कोणाक लोकांक उकलून यू कॅन्ट बुट देम इन द पोलीस स्टेशन यू कॅट जस्ट एक्चुअली सी योर सीसीटीवी फुटेज एंड देन टॉक नी की बाबा बेश्टेच यू कांट जस्ट पिकअप एनीबडी बिकॉज यू आर नॉट फाईंडींग द कलेक्ट करेक्ट कल्परेट यू कॅन जस्ट पिकअप एनिबडी फ्रॉम द पंचायत और हू आर स्टँडींग अराऊंड देर बिकॉज दे हर सीन्स स्टँडिंग देर इन द सीसीटीव्ही फुटेज एन कुड म एनरेस्ट दॅम सो एट पीपल वर अरेस्टेड येसटडे अँड द्यू प्रोसेस वील गो ऑन आणि ट्रुथ वील अनफोल्ड अजून पण हे पोलिसांचे काम न करे खेळ क्राईम जातात फाटल्या दिसांनी मापशांनी वॉट एव्हर डीड दे फायन द कल्परेट किती किती आखून दौला मांडून दौरला आता आम्ही दिवाळी म्हणतात पहिली चावदीस म्हणत की आयच्या बी चौदिस खबरलो चौदाची आम्ही वाट पळत आणि त्यावेळेस चावदीस बरं थंडीन थंडी भरपूर थंडी नसताली आता आताच्या दिवाळेक एसी घालची पडतात